मी 2च मिनिटं बोलणार आहे. जे जे आपणास ठावे ते ते दुसऱ्यास सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. या उक्तीप्रमाणे गेली 17 वर्ष झाली मधुसूदन महाराज हा लढा समाजासमोर, शासनासमोर अविरतपणे मांडतायत. आणि मी आता 7 महिने झालं पूर्ण महाराजांच्या बरोबर ह्या लढ्यामध्ये सहभागी आहे. महाराज जिथे म्हणतील तिथे पूर्ण ताकदीनं त्यांच्यासोबत मी जात असते. संजय दादा आत्ता ज्या पद्धतीनं बोलले की आता पूर्ण ही जबाबदारी जी आहे ती आपण आता मोरे घराण्याचे जे महाराज आहेत त्यांच्या खांद्यावर ही धुरा देतोय. त्यामुळे हे वाक्य ऐकल्यानंतर मला एका गोष्टीची खूप आनंद झालाय, म्हणून मी म्हटलं की मी 2 मिनिटाचं व्यक्त करते. कारण 6-7 महिने जेव्हा मी मधुसूदन महाराजांबरोबर सगळीकडे फिरतीये, आम्हाला खूप जण विचारतायत तुकाराम महाराजांच्या वंशातले कोणी आहेत की नाही, ते यामध्ये सहभाग आहेत की नाही, त्यांचा विरोध आहे का. आज मला अभिमान वाटतोय, खरंच मला आज इतक्या आनंदानं माझ्या अंगामध्ये पूर्ण आता रोमांच आलेला आहे महाराजांच्यामुळे की त्यांनी ज्या पद्धतीनं आता सगळं वक्तव्य केलं की आपण दिंडीकरी फळकरी सगळ्यांना, संजय दादा एवढ्या ताकदीनं आता मुरलीधर अण्णांचं बोलले आणि दादा आज भाजपमध्ये सक्रिय आहेत आणि ज्या पद्धतीनं त्यांनी अगदी शांततेनं आजची जी बैठक आयोजित केलेली आहे त्याचं खऱ्या अर्थानं आता मला सार्थक वाटतंय. आल्यानंतर थोडी धाकधूक वाटली होती, अजून दादा आलेले नाहीयेत, मीटिंगला अजून 1 तासभर उशीर होतोय, पण त्यांनी ज्या पद्धतीनं आळंदीकरांनी ही सभा आजची उचलून घेतली आणि मला पण असं वाटतंय माझ्यामध्ये पण आता एक थोड्याफार प्रमाणामध्ये एक बळ वाढलेलं आहे आणि खरंच खूप आनंद झाला. आणि महाराजांनी सुद्धा, माऊलींनी क्षीरसागर महाराजांनी मगापासून आल्यापासून ज्या पद्धतीनं योजना केलेली आहे, त्यांचे दादा आहेत, त्यांनी सगळं आयोजन नियोजन केलेलं आहे, खरंच त्यांच्यासाठी मी एकदा मनापासून अगदी आभार मी माझ्याकडून व्यक्त करते, कारण आम्हाला कुठल्याही गोष्टींची तसदी घ्यावी लागली नाही, सगळं नियोजन उत्तम पद्धतीनं केलेलं आहे महाराजांनी आणि मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी तुमची आभारी आहे.